आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या क्रूर हल्ल्यासंदर्भात पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरातील मुस्लिम समाजातर्फे निषेध मोर्चा सभेचे नियोजन हुसैनी ट्रस्ट मंचर यांच्या वतीने करण्यात आले होते. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव हजर होते. यावेळी मौलाना अनीस आबेदी आणि राजू इनामदार यांची भाषणे झाली. राजू इनामदार यांनी आपल्या भाषणात सर्व जाती धर्माच्या लोकांनी भारतीय म्हणून एकत्र येऊन आपण या हल्ल्याचे सडेतोड उत्तर सरकार व लष्कर मार्फत देऊ असे आवाहन केले. राजकीय लोकांनी याचे राजकीय भांडवल न करता दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण होईल अशी कोणतीही धार्मिक भाषा करू नये असे आवाहन केले. काश्मीरमधील तिथली परिस्थिती एकदम वेगळी आहे. ते सर्व लोक तेथील पर्यटकांना आपल्या परिवाराप्रमाणे त्यांची सुरक्षा करीत आहे व त्यामध्ये तेथील एका जवानाच्या कुटुंबातील पर्यटकांना वाचवण्यासाठी आदिल शहाचा मृत्यू झालाय. त्यामुळे या बाबीकडे जातीय दृष्टिकोनातून न बघता आपण सर्व भारतीय आहोत आणि आपण सर्वांना शेजारील देशांना धडा शिकवायचा आहे याचा विचार ठेवून सर्वांनी पुढे जावे व जातीय सलोखा आपल्या देशातील बिघडणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी असे आवाहन करण्यात आले. पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा मोठ्या प्रमाणात देण्यात आल्या. यामध्ये रेहबर अली मीर, मनसूर शेख, नाझीम इनामदार, अमानत मीर, शरफ मीर, इरफान काझी, इनाम अली इनामदार आणि मोठ्या संख्येने मुस्लिम समाज उपस्थित होता. मंचर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नलावडे व त्यांचे सहकारी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
आज हम यहाँ पर इकट्ठा हुए हैं. हमारे देश का बहुत ही अहम हिस्सा कश्मीर, जो दुनिया में अगर कहीं जन्नत है तो वो कश्मीर में है. दुनिया की जन्नत ऐसा कहा जाता है, क्योंकि बहुत ही अच्छा सेंटर और बहुत ही अच्छा घूमने के लायक वो पॉइंट है. लेकिन उस कश्मीर में 4-5 दिन पहले कुछ आतंकवादियों ने गलत तरीके से वहां पर हमला किया और हमला करने के बाद हमारे देश के, हमारे भारतीय नागरिक, कम से कम 28 से ज्यादा नागरिक वहां पर शहीद हो गए और कई नागरिक वहां पर जख्मी हो गए. लेकिन वो बातें, हम उस बात का कभी भी जिंदगी में, हमारे इस्लाम का हमें सबक है, हमारा अहले बैत का, हमारे इमाम हुसैन का, मौला अली का ये हमें सबक है कि जिस देश के सरजमीन पर आप रहते हो, उस सरजमीन से कभी गद्दारी मत करो, उससे वफादार रहो. इसके लिए हम हमेशा से भारत के साथ वफादार थे, वफादार है और वफादार रहेंगे, इसमें कोई दो राय नहीं. इसलिए ये हमारा फर्ज बनता है कि भारत में जब कोई भी ऐसी दुर्घटना होती है तो उसका निषेध हमें करना बहुत जरूरी है और उसका निषेध करने के लिए आज हम लोग यहाँ पर सब हुसैन ट्रस्ट मंचर, अंजुमन सादत जाफरी मंचर, शियान हैदर कर्रार मंचर, इनकी जानिब से हम यहाँ पर एक निषेध मोर्चा ले रहे हैं. या मोर्चामध्ये काय, आम्हाला काही बाकीचं काही सांगायचं नाही. आम्हाला फक्त या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे का जी काही निंदनीय घटना, ही घटना काश्मीरमध्ये घडली, ज्यामध्ये ज्या लोकांचा बळी गेला, त्या लोकांच्या बद्दल आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या लोकांच्या, ज्या लोकांनी हे कृत्य केलेले आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. परंतु त्याचबरोबर आम्हाला काही बाबी अजून पण ह्या बाबीचं दुःख पण वाटतं की काही लोक ह्या बाबीला एक वेगळा वळण देण्याचा प्रयत्न करीत आहेत. तुम्ही बघा, हा पाकिस्तानचा डाव आहे. तुम्हाला मी सांगतो का आपल्या भारत देशामध्ये दुफळी निर्माण करायची, हिंदू मुसलमान यांच्यामध्ये काहीतरी भांडणं लावून द्यायची आणि भारताचा कसा तरी खेळ होईल जगासमोर मांडायचा, असा हा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु तसा प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही. आणि इथले जितके राजकीय पक्ष आहेत, तो कोणत्याही पक्षाचा असो, सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना माझं विनंती आहे की बाबा, तुमचं राजकारण थोडे दिवस तुम्ही बाजूला ठेवा. आपण एक भारतीय म्हणून सगळे एका जागी येऊ आणि ह्या बाबीचा कसं नायनाट करायचा तसं नायनाट करू. काही लोक म्हणतात का त्या काश्मीरमध्ये सगळे मुस्लिम आहेत, असं आहे, तसं आहे, तसं आहे. मग माझं म्हणणं एक असं आहे का काश्मीरमध्ये कधी सर्व मुस्लिम कधी असतील तर मग त्या ठिकाणी इस्लामिक जो लॉ आहे, शरीयतचा जो कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्या अतिरेक्यांना सजा व्हायला पाहिजे. मग कशी सजा इस्लामिक कायद्याप्रमाणे? का जो माणूस मर्डर करतो त्याला बीच चौरायावरती आणतात आणि त्याचं मुंडकं छाटलं जातं, जीवाला जीव दिला जातो. तर आमची केंद्र सरकारकडे एक मागणी आहे का माननीय पंतप्रधान मोदीजी आणि अमित शाह साहेब यांनी या अतिरेक्यांना काश्मीरच्या चौरायामध्ये आणावे आणि त्यांची मुंडकं जी आहेत ती शरीरापासून वेगळी करावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण असं केल्याशिवाय
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.